सेकेंडरी इशू असेल त्या ठिकाणी तर पहिल्यांदा त्यांनी एकत्र यावं हा आमचा भाग आहे का वाटतं एकत्र शेवटी असं आहे की मा मी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धा म्हणालो की मोदी रिंग रिंग्स आणि आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते वापर करून जेलमध्ये असणारं भाषा बोलतो त्याच्यामुळे असणार सगळेच लालू प्रसाद यादव नाही आहेत या। जेलमध्ये जायचं असेल तर मी चाललो काय काळ पण तुझा मारूनच जाणार <laughs> ही जी ही जी आहे ही ॲटिट्यूड इतर नेत्यांची मला दिसत नाही ती जर ॲटिट्यूड त्यांची म्हणून मी सरळ म्हणतोय की वाघ म्हटला तरी खातोय आणि वाघोमा म्हटला तरी खातोय त्याच्यामुळे एकदा त्याला अंगावरती सर तुम्ही संदर्भात चर्चा झाली का इंडिया इंडिया आघाडीशी त्यांची चर्चा चर्चा होत होत आमच्या फायनल आंबेडकर सर तुम्ही म्हणालात की विरोधकांमध्ये एक वाक्यता नाहीये काल शरद पवार बारामतीमध्ये असताना त्यांनी पुन्हा एकदा अडाणीचा उच्चार करत त्यांचा गौरवोद्गार केलेला आहे खरं तर पंचवीस कोटी रुपये त्यांनी एका एका संस्थेला डोनेट केला त्याच्यावर पोलिटिकल ह्याच्यामध्ये असणार मी असं मानतो आहे की कोणी कोणाच्या बा काय आहे याचं प्रत्येक पार्टीचं असताना स्वातंत्र्य ते के मान्य केलं पाहिजे तर मी ब्रॉड पॉलिटिकल अलायन्स म्हटलं म्हणजे आत्ता हा पॉलिटिकल अलायन्स जो आहे तो काही अडाणीच्या विरोधातला आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे आत्ता जो पॉलिटिकल अलायन्स जो व्हायला बघतो आहे तो म्हणजे लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टी कायम राहिल्या पाहिजेत याच्यासाठी आहे त्याच्यामुळे असणारा अडाणी येतोय का किंवा अंबानी येतोय का किंवा वाडिया येतात आहेत किंवा अमुक येत आहेत का तो माझ्या दृष्टीने फार गौन प्रश्न आहे परंतु भांडवल चव्हाण यांनी काही आरोप आरोप पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण चव्हाण यांनी काही कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर दिलेलं परंतु ज्या पद्धतीने निर्माण केलं अटॅक करून एक महत्वाचा माझा आजही काय मी त्यावेळेसही म्हणालो होतो की उत्तर प्रदेशमध्ये मी फिरत असताना मला संध्याकाळी सात नंतर दहाच्या कॉन्वय शिवाय पोलिसांनी सोडलेलंच नाही हे कॉन्वय गेलं कसं याचा सर उत्तर द्यावं ना आणि ज्याच्या नेतृत्वाखाली घेतलं त्याला सर तुम्ही प्रमोशन दिलं की नाही सांगा ना इन्क्वायरी का झाली नाही अजून सर पवार घराण्यामध्येच आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतात अजित पवारांनी आज दुपारच्या पुण्यातल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय की मी साठ वर्षामध्ये असताना मी आपली राजकीय वेगळी भूमिका घेतली परंतु माझ्या काकांनी अर्थात शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षीच एक वेगळी भूमिका घेऊन संपूर्ण राजकारण केलेलं होतं त्यांनी बरं झालं शरद पवारांचा सर इंटेलिजन्स तरी मान्य केली थँक्यू